हाय फ्रेंड्स, किचन कुक चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला पण रोजचं भाजी चपाती खाऊन कंटाळा आलं असेल तर आज आपण नवीन काही रेसिपी बघणार आहोत. आजची रेसिपी आहे राजमा चावल. तर रेसिपी बघूया आपण. मी इथे रात्रभर राजमा भिजत घातलं होतं. जवळजवळ 7 ते 8 तास तरी भिजलं पाहिजे राजमा. आणि इथे मी कुकरमध्ये राजमा आता शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी ते राजमा टाकलं आहे आणि 2 ग्लास पाणी आणि कुकर लावून घेणार आणि 5 सिट्टी काढून घेणार आहे. आणि आता काय काय साहित्य लागणार आहे राजमासाठी तर बघूया आपण. इथे मी तमालपत्र, दालचिनी, लवंग, अद्रक, लसूण, बारीक कट केलेली कोथिंबीर, कांदा, टोमॅटो घेतले. आता आपण वाटण करणार आहोत. मी टोमॅटो टाकलं होतं आधीच आणि अद्रक आणि लसूण हे तिघांचं आपण वाटण करून घेणार आहे. बघा, असं वाटण करून घेतलं. आणि राजमाला ना तूप, जर साजूक तूप वापरलं ना तर टेस्ट एकदम छान येते. तेल जरी वापरलं ना काही हरकत नाही, पण इथे मी साजूक तूप वापरलंय आणि फोडणीला टाकलंय मोहरी, दालचिनी, लवंग आणि तमालपत्र. खडे मसाले जर टाकले ना अजून स्वाद छान येतं. आणि बारीक कट केलेला कांदा टाकले. आता कांद्याला चांगला आपण फ्राय करून घेणार आहे सोनेरी रंग येऊपर्यंत. हे मी आधी वाटण करून घेतलं होतं अद्रक, लसूण आणि टोमॅटो. आता याला मिक्स करून घ्यायचं. आणि आता मी झाकून ठेवणार आहे 5 मिनटं आणि तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार. आता मी चेक करते राजमा शिजले का नाही आपलं. तो बघा, राजमा शिजले. आता मी इथे भात बनवून घेते. इथे मी तेल टाकले 2 पडी, फोडणीला जिरा टाकलंय. जिरा राईससाठी तर जिरा पाहिजे का नाही. पाणी टाकलंय, जेवढं पाणी आपल्याला पाहिजे असलं तेवढं टाका तुम्ही, पण पाणी कमीच टाकायचं कारण आपल्याला भात एकदम मोकळा हवे. हे बघा, आता आपलं परतून झालेलं आहे व्यवस्थित.
इथे मी 1.5 चम्मच मिरची पावडर वापरले. मिरची पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता चवीनुसार. हळद टाकली, धनिया पावडर टाकलंय 1 चम्मच, जिरा पावडर टाकलंय, गरम मसाला पावडर टाकलंय. याला चांगलं मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकते, एकदम जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं पाणी. आणि बारीक कट केलेला कोथिंबीर. ते याला मी 10 मिनटं मसाल्याला चांगलं शिजवून घेणार. बघा पाण्याला उकळी आलेली आहे आणि मी इथे तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि चवीनुसार मीठ टाकले आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आता आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत. पाणी जास्त नाही टाकायचं, फक्त भात. चवीनुसार मीठ टाकले, मिक्स करून घेतलं. अजून 5 मिनटं शिजवून घेणार आहे. चांगलं मिक्स करून घेतलं. बघा आता आपला मसाला तयार झालेला आहे आणि आता याच्यामध्ये मी शिजवून घेतलेला राजमा टाकणार. बघा मी इथे राजमा टाकले. राजमाचं जे पाणी वगैरे होतं ना ते पण टाकायचं आणि अजून थोडंसं पाणी घातले, अर्धा ग्लासपेक्षा कमी घातले पाणी. आणि याला आता उकळी काढून घेणार आपण, म्हणजे अजून 5 मिनिटं शिजवणार आहे. बघा आता आपलं राजमा तयार झालेला आहे. बघा आणि चवीला पण एवढं छान झालेलं होतं ना. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी राजमा चावलचं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.